नमस्कार. हिंदू धर्मामध्ये जातीयवाद खूप आहे. या वाढलेल्या जातीयवादाच्यामुळे हिंदू धर्मात अनेक जातीवर अन्याय झालाय. असा जातीयवाद अन्य धर्मात नाही, अशी अनेक वक्तव्य पुरोगाम्यांची आपण ऐकत असतो. पुस्तकातून, ग्रंथातून, व्हिडिओतून हे सगळं मांडलं जातं. जणू काही अन्य धर्मात जातीयवाद नाहीच अशा स्वरूपाची मांडणी होत असते. म्हणून जातीयवादाने पोखरलेला हिंदू धर्म त्यागायला हवा अशा अर्थाची मतं सुद्धा व्यक्त होताना दिसतात. मला यावरच भाष्य करायचं आहे. नुसतं भाष्य करायचं नाहीये, मला काही गोष्टी सांगायच्या आहेत पुराव्यासहित. या सगळ्या प्रकारामध्ये लोकांनी समजलंय म्हणून ब्राह्मण सर्वात उच्चवर्णीय, मी हे मानत नाही. ब्राह्मण उच्चवर्णीय आहेत असं मला मान्य नाही. काय मुळात हिंदू धर्माच्या धाटणीत ती जी सामाजिक उतरंड वगैरे मांडली जाते ना, तशी उतरंड वगैरे काही नाही. सगळ्यात खालचा मोठा माठ तो गरिबाचा, सगळ्यात छोटा असलेला तो वर ठेवलेला, अशी उतरंड वगैरे काही नसते. उतरंड ही घरातल्या सोयीनी केलेली व्यवस्था आहे, घरातल्या वस्तू ठेवण्यासाठीची व्यवस्था आहे, ती धर्माची नाही. धर्माची उतरंड वगैरे काही नाही. रचना अशी सरळ आहे, ज्यात वेगवेगळ्या माणसांच्याकडं वेगवेगळी कामं दिलेली आहेत. त्या काळातली ते मांडण्याची पद्धत, त्याची शब्द हे सगळे कदाचित वेगवेगळ्या वेळी वेगवेगळे आल्यामुळं त्याच्यात कमी जास्त, उच्च नीच असे काही शब्द घुसडले गेले असतील. मला जातीयवाद कुठे आहे हा पहिला प्रश्न आहे. त्यावर आपण सविस्तर पुन्हा काहीतरी बोलू. ती उतरण, ती व्यवस्था, ते सगळं स्वतंत्रपणे बोलत राहूच आपण. पण हिंदू धर्मामध्ये जातीयवाद आहे, ज्यात रोटी बेटी व्यवहार नाकारला गेला आहे. हे जे काही बोललं जातं ना, ते किती खोटारडेपणाचं लक्षण आहे, खोटारडेपणा आहे, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. मुळात झालंय असं की माझ्या त्या एका वाक्याला मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की संस्कृत या भाषेचं निर्माण झालेलं अज्ञान, त्या अज्ञानातून सामान्य जनांना संस्कृत श्लोकाचे अर्थ न कळणे, मग ब्रिटिशांनी अथवा पाश्चिमात्य लोकांनी भारतात येऊन याचा हवा तसा अनुवाद करणे, या इंग्रजीतल्या अनुवादाचा अभ्यास करून भारतीय विद्वानांनी हिंदू धर्माविषयीचं आपलं मत बनविणे, या प्रकारात सगळी गफलत झालेली आहे. बाकी जाऊ दे, त्या श्लोकांचे अर्थ काय आहेत, कसे आहेत, मूळ काय आहे हे सांगता येऊ शकेल, पण हिंदू धर्मात जातीयवाद नव्हता कसा हे मला जरा तुम्हाला सविस्तरपणे समजून सांगायचं आहे. सगळ्यात मोठा ब्राह्मण असं ते म्हणतात म्हणून ना. या ब्राह्मणांचं आताच्या काळात संघटनांचं आराध्य दैवत म्हणजे भगवान परशुराम. भगवान विष्णूचे पाचवे अवतार ज्यांना मानलं जातं ते परशुराम. परशुराम म्हणजे ब्राह्मणांचे आराध्य. आता हे परशुराम ब्राह्मणांचे आराध्य म्हणजे ब्राह्मण आता एकमेकांना भेटला की जय श्रीरामच्या ऐवजी जय परशुराम म्हणतो आणि जय परशुराम म्हटलं की तो ब्राह्मण आहे हे लक्षात येतं. त्यामुळं परशुरामांचं आराध्य ओळख, परशुराम हे ब्राह्मणांचे आराध्य ओळख असं झालंय. चला आता आपण सुरुवात परशुरामांच्या पासून करूया. परशुराम हे ऋषी जमदग्नी आणि माता रेणुका, ज्या देवी म्हणून माहूरगडावर विराजमान आहेत, जे बहुतेक ब्राह्मणांचं कुलदैवत आहे, त्या देवी रेणुका आणि त्यांचे पती जमदग्नी. जमदग्नी आणि रेणुका यांचं अपत्य म्हणजे भगवान परशुराम. त्या मिथकांच्या विषयी कापलं मुंडकं कापलं वगैरे त्याविषयी आपण सविस्तरपणे बोलूया. काय फार त्यात काही संकोच बाळगण्याचं कारण नाही आहे. ते मिथक सुद्धा मी तुम्हाला सांगेल. आत्ताचा मुद्दा तो नाही आहे. मुद्दा हा आहे की ज्या परशुरामांना ब्राह्मणांचं आराध्य दैवत समजलं जातं त्या परशुरामांचे वडील जमदग्नी आणि माता रेणुका. माता रेणुका या इक्ष्वाकू वंशातल्या प्रसेनजीत राजांच्या कन्या आहेत, तर जमदग्नी हे ऋषी आहेत. एक ऋषी, ब्राह्मण ऋषी म्हणूया आपण हवं तर, एक ब्राह्मण ऋषी आणि क्षत्रिय माता म्हणजे क्षत्रिय कन्या यांच्या विवाहानंतर जन्माला आलेले अपत्य म्हणजे भगवान परशुराम. क्षत्रिय ब्राह्मण विवाह होत होता. बर, हे इथंच थांबताय का? अजिबात नाही. आपल्याला ऋषी जमदग्नींच्या जन्माची कथा समजून घ्यावी लागेल. ऋषी जमदग्नीच्या जन्माची कथा अशी आहे. ऋषी जमदग्नीचे वडील ऋषी रुचिक आणि ऋषी रुचिकांची पत्नी सत्यवती. ही सत्यवती त्या काळातल्या कान्यकुब्ज म्हणजे आताच्या कन्नौजच्या महाराज गाधीची कन्या. महाराज गाधीची कन्या म्हणजे क्षत्रिय कन्या ऋषी रुचिकांची पत्नी होते. रुचिक आणि सत्यवती यांचं अपत्य म्हणजे जमदग्नी. आता बघा, आई क्षत्रिय, नाणी म्हणजे आजी क्षत्रिय, त्यांचे पुत्र ब्राह्मण परशुराम.
बरं, याच कुळामध्ये म्हणजे महाराज गाधींच्या कुळामध्ये एक वीर जन्माला येतो ज्याचं नाव विश्वरथ, आणि या विश्वरथांना पुढे विश्वामित्र, महर्षी विश्वामित्र, ब्रह्मर्षी विश्वामित्र असं नामाभिधान मिळतं. म्हणजे महाराज गाधीच्या म्हणजे क्षत्रियाच्या पोटी जन्माला आलेले विश्वामित्र ब्रह्मर्षी होतात, ब्राह्मण होतात. एक क्षत्रिय आपली कन्या ऋषी कुचिकांना देतो, तिच्यापासूनच अपत्य म्हणजे जमदग्नी. जमदग्नीचा विवाह एका क्षत्रिय कन्येशी होतो, त्यांच्यापासूनच अपत्य म्हणजे परशुराम, आणि हे परशुराम ब्राह्मणांचं आराध्य असतात. एक क्षत्रिय कन्या प्रसेनजीत राजाची कन्या रेणुका, जिला देवी पद प्राप्त झालेलं आहे, जी आराध्य झालेली आहे महाराष्ट्रातल्या बहुतांश ब्राह्मणांची, ती क्षत्रिय कन्या रेणुका आहे. कुठे आहे हो जातीयवाद? प्रसेनजीत राजाच्या कन्येला देवी समजून आराधना करणारा ब्राह्मण, क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यातल्या अपत्याला आपलं आराध्य समजणारा ब्राह्मण, मग कुठे जातीयवाद पाळतो? येत आहे लक्षात मी काय म्हणतोय ते? बरं, हे फक्त याच काळात आहे का? परशुरामांच्या नंतर, म्हणजे परशुरामांचा जन्म हा सत्ययुग आणि त्रेतायुगाच्या मधला आहे. त्रेतायुगाच्या प्रारंभाला रामचंद्रांचा जन्म झाला आणि सत्ययुगामध्ये परशुरामांचा जन्म आहे. तर या त्रेतायुगामध्ये रामचंद्रांचा जन्म झाला, त्या रामचंद्रांच्या जन्मासाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ करणारे, पुत्रकामेष्ठी यज्ञ करणारे ऋषी होते ऋषिशृंग. या ऋषिशृंगांच्या पत्नीचं नाव होतं शांता. ही शांता अंगदेशच्या रोमपाद राजाची कन्या, रोमपाद राजाची कन्या. असं म्हणतात की दशरथाची आणि कौशल्याची ती कन्या होती. कौशल्येनं आपल्या बहिणीला म्हणजे रोमपाद राजाच्या पत्नीला आपली कन्या दत्तक दिली होती, अशी ती कथा आहे. ती दत्तक दिल्याची कथा खरी खोटी जरा बाजूला ठेवू, पण ती रोमपाद राजाची कन्या होती हे तितकंच सत्य आहे. म्हणजे शांता ही रोमपाद राजाची कन्या ऋषिशृंगाची पत्नी बनून जाते. सत्ययुगात चालू असलेला हा रोटी बेटी व्यवहार इकडे सुद्धा चालू राहतो. बरं, तुम्ही म्हणाल की कुलकर्णी, तुम्ही कुलकर्णी असल्यामुळं क्षत्रिय कुळातल्या महिला ब्राह्मण परिवारात कशा आल्या हे मात्र सांगताय. जरा थोडं पुढे सांगतो ज्यात तुम्हालाही बरं वाटेल, म्हणजे हा आक्षेप घेणाऱ्यांनाही बरं वाटेल. दैत्यगुरु शुक्राचार्य यांची कन्या देवयानी, या देवयानीचा विवाह कोणाशी होतो? महाराज ययातीशी. महाराज ययातीशी. ब्राह्मण कन्या ययातीची पत्नी बनून जाते. बरं, अजून एक सांगतो, म्हणजे इथे बेटी व्यवहार होतोय हे स्पष्ट आहे. आता अजून एक सांगतो. विश्वामित्र जे मूळचे क्षत्रिय होते, पुढे ब्राह्मण झाले, त्यांच्या तपोभंग करण्यासाठी मेनकेला पाठवल्या गेलं. ही मेनका आणि विश्वामित्र दीर्घकाळ एकत्र राहतात विवाहबद्ध होऊन, आणि त्यांच्यापासून एक अपत्य तयार होतं, तिचं नाव शकुंतला. ही शकुंतला मेनका आणि विश्वामित्रांची कन्या. ती वाढते, म्हणजे एका क्षत्रिय झालेल्या ब्रह्मऋषीची आणि यक्ष गंधर्व यापैकीच्या एकाची कन्या शकुंतला ही वाढते कण्व ऋषींच्या आश्रमामध्ये. म्हणजे कण्व ऋषींच्या आश्रमात तिचं लालन पालन पोषण होतं, रोटी व्यवहार चालतो ते होतं, आणि ती विवाह करते दुष्यंत नावाच्या राजासोबत. दुष्यंत शकुंतला. म्हणजे एका ऋषिकन्येची ही कहाणी, एका राजासोबत प्रेमाची ही कहाणी, आणि तिथे तिच्या विवाहाची ही कहाणी. दुष्यंत शकुंतला असू दे किंवा मी आधी सांगितलेली कहाणी असू दे, या सगळ्या कहाण्यांच्या मध्ये तुम्हाला दिसेल की इकडून तिकडे आणि तिकडून इकडे असे व्यवहार होत आलेले आहेत. रोटी व्यवहार होत आलाय, बेटी व्यवहार होत आलाय. हे फक्त क्षत्रिय आणि ब्राह्मण कुळाच्या पुरतं मर्यादित आहे का? तर नाही, हे अनेक कुळांच्या मध्ये आहे. म्हणजे शुक्राचार्य सुद्धा यात आहेतच आहेत. आता तुम्हाला रामायणातलाच, आपण सत्ययुगात आहेत म्हणून एक प्रसंग सांगतो. महर्षी विश्रवांचा विवाह केकसी नावाच्या एका राक्षस कुळातील मुलीशी होतो आणि तिच्या पोटी जन्माला आलेले अपत्य रावण, कुंभकर्ण, शूर्पणखा, बिभीषण ही सगळी अपत्य असतात. ते पुढे राजा होतात. ब्राह्मण, राक्षस कुळ आणि पोर राजा, काय म्हणायचं याला? म्हणजे शूद्र नावाचा वर्ण आहे की नाही याविषयी माझ्या मनात शंका आहेत, पण राक्षस कुळ, ब्राह्मण कुळ आणि तिथून पुढे क्षत्रिय कुळ असा विस्तार सहजपणे आपल्याला दिसतो ना. रामायणाच्या जरा पुढे आपण जाऊया, जरा महाभारताच्या काळामध्ये येऊ. सत्ययुग झालं, त्रेतायुग झालं, द्वापार युगामध्ये आपण येऊ. द्वापार युगाच्या प्रारंभापासूनच ही कथा अशा रोटी बेटी व्यवहाराशी चालत राहते.
महाराज शंतनूपासून सुरू होणारी महाभारताची कथा ही सुरुवातच होते गंगेच्या विवाहापासून. गंगा ही हिमालय कन्या, ती हिमालयाची कन्या की देवलोकीची कन्या काय माहित नाही, पण पहिला विवाह तिच्याशी होतो. गंगा निघून जाते. मग दुसरा विवाह होतो सत्यवतीशी, जिला मत्स्यगंधा या नावाने ओळखलं जातं. महर्षी पाराशरांनी दिव्य शक्तीने तिचा मत्स्यगंध काढून टाकला, एक सुंदर सुगंध तिला दिला आणि सोबत व्यास नावाचा एक पुत्र देखील दिला. म्हणजे महर्षी पाराशर, सत्यवती, व्यास. काही मेळ लागतोय तुम्हाला? जातीचा पातीचा नाही जमत, याच्यासोबत नाही जमत, तसं नाही जमत. पुढे लग्न होतं माफ करा, शंतनूशी. शंतनू क्षत्रिय, सत्यवती कोळी, यांचा विवाह होऊ शकतो. बर, याच कुळामध्ये अजून एक विवाह होतोय, तो म्हणजे महाराज पंडू. या महाराज पंडूचा लग्न झालंय ते कुंतीशी. ही कुंती कुंतीभोज नावाच्या राजाची कन्या. या कुंतीभोज राजाला दत्तक दिली आहे कुंती यादव कुळातून, कृष्णाच्या कुळातून. म्हणून कृष्ण तिला आत्या म्हणतो. कुंतीभोज राजाचा आणि कृष्णाचा काही संबंध नाही. कुंती मुळात यादवाच्या घरातून दत्तक गेली आहे कुंतीभोज राजाकडे. म्हणजे यादव कुळातली कन्या एक क्षत्रिय राजा दत्तक घेतो. ही दत्तक कन्या क्षत्रिय कुळात पुन्हा लग्न होऊन जाते. दत्तक घेणे, विवाह करणे हे सुद्धा होतं. पंडू राजाची बायको कुंती ही यादव कुळातली. भीमाची बायको हिडिंबा ही राक्षस कुळातली. बघा, गंमत अशी आहे की अर्जुन क्षत्रिय आहे आणि अर्जुनाची पत्नी सुभद्रा ही पुन्हा यादव कुळातली आहे. बरं, एक पत्नी यादव कुळातली आहे, जमतं का? म्हणजे कृष्णाच्या घरातली आहे, जमतं का? नाही. दुसरी पत्नी आहे उलुपी, जी नागवंशातली आहे. एक नागवंशातली, एक यादव वंशातली. एवढ्या दोन बायका अर्जुन भिन्न वंशातून घेऊन येतोय. अर्जुनाच्या सुभद्रा, उलुपी. युधिष्ठिराची एक पत्नी देविका, जी नागवंशातली आहे. अहो, बाकी सोडा, भगवान श्रीकृष्णाची पत्नी रुक्मिणी ही क्षत्रिय कुळातली आहे आणि भगवान यादव कुळातले आहेत. अशी किती किती उदाहरणं सांगता येतील? असंख्य उदाहरणं सांगता येऊ शकतील ज्यांचा विवाह अशा स्वरूपात झालेला आहे. म्हणजे आमच्याकडं रोटी बेटी व्यवहार होत होता. बरं, पूजा ब्राह्मणांनीच करावी असं कुठे लिहिलंय का? नाही. कोकणी ब्राह्मण मासे खातो, व्यापार करतो ना?
कर्नाटकामध्ये केम्पेगौडा नावाचे एक मोठे राजे होऊन गेले. ते जे केम्पेगौडा नावाचे राजे होते ते गौड समाज आहे. या गौड समाजाच्या मधला मंदिराचा पुजारी हा गौड असतो, म्हणजे तो तिथला ब्राह्मण असतो. महाराष्ट्रामध्ये अशी पूजा करण्याचा अधिकार गुरव समाजाला आहे, अशी पूजा करण्याचा अधिकार जंगम समाजाला आहे, अशी पूजा करण्याचा अधिकार मातंग समाजाला आहे. अहो, तुळजाभवानीच्या मंदिरातले बहुतांश पुजारी मराठा आहेत. म्हणजे जंगम, गुरव, मराठा हे सगळे पूजा या अर्थाने ब्राह्मण कुळात येतात. अगदी सत्ययुगापासून कलियुगाच्या पर्यंत असे अनेक उदाहरणं आपल्याला सापडतील जिथे कर्म विधी हे अन्य धर्मीयांनी, अन्य जातीतल्या लोकांनी केलेले आहेत, ते ब्राह्मण झालेत. बेटी व्यवहार झालाय, रोटी व्यवहार होत होता. रोटी व्यवहार होत होता याचं उत्तम उदाहरण पुन्हा भगवान कृष्णाकडे जातो. भगवान कृष्णांनी विदुराच्या घरच्या कण्या खाणं पसंत केलं असं गाणं आणि कथा आपण ऐकतो. विदुराच्या घरी ते जेवायला गेले. भगवान रामचंद्र शबरीच्या हातची उष्टी बोरं खातात ना. भगवान रामचंद्र आपल्या गरीब शिष्याच्या घरी जातात. सुदाम्याचे पोहे भगवंताला प्रिय असतात. विश्वामित्र हे परशुरामाचे गुरु असतात. परशुरामाचे शिष्य हे कितीतरी क्षत्रिय असतात. हे असलं काही नव्हतंच, मग कुठून आला हा जातीयवाद? कोण पेरला हा जातीयवाद? शीतावरूनच भाताची परीक्षा करायची असते. एक दोन उदाहरणं सांगून टीका करणाऱ्यांना हीच एक दोन उदाहरणं सांगून मला उत्तर द्यायचं आहे की शीतावरूनच भाताची परीक्षा करायची असते. हा जातीयवाद घुसडणाऱ्याला ओळखलं पाहिजे आणि हा जातीयवाद नव्हता हे समजून घेतलं पाहिजे. हे समजून घेणं अंगीकारलं पाहिजे. हिंदू म्हणूनच विचार केला पाहिजे. नमस्कार.